हॅलो नमस्कार. तर दिवाळीचा व्हिडिओ खूप लेट येतो आहे आपला, कारण गावाकडे खूप जास्त प्रॉब्लेम होता नेटवर्कचा, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड केला तरी पण होतच नव्हता, तर तसंच राहिला होता तो. तर इथे ईश्वरी आणि ऐश्वर्या दोघी पण रांगोळ्या काढत होत्या आणि पूजा मांडण्याची तयारी चालू होती माझी. तर ऐश्वर्या काढत होती तुळशी पुढे रांगोळी आणि ईश्वरी दारात रांगोळी काढत होती. तर अगोदरच त्यांनी कशी रांगोळी काढायची ते ठरवलं होतं. आणि दिवाळीच्या दिवशी ना खूप जास्त वारा आणि ते सुटला होता आणि पाऊस पण थोडासा झाला होता आणि वातावरण पण तसंच झालं होतं. तर इकडे ना लाईटिंग लावत होते आणि आमचा स्वयंपाक झालेला होता आईचा आणि माझा. तर आम्ही अगोदर आमचं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर पूजा मांडायला सुरुवात केली इथं. तर ईश्वरीने पण तिचं आवरलं होतं. तर इथं मी पूजा मांडत होते आणि ईश्वरी इथं फुलांची रांगोळी काढत होती देवासमोर. तर मुली असल्यानं काही टेन्शन नसतं रांगोळीचं, त्यांचं काम अगोदरच त्या करून ठेवतात. तर ईश्वरीला आणि ऐश्वर्याला खूप जास्त रांगोळी काढायला आवडतात, त्याच्यामुळं सणावाराला त्याच रांगोळी काढत असतात. तर इथं मी कळस मांडून घेत होते नारळाचा आणि पूजेचं सगळं साहित्य घेतलेलं होतं इथं, फक्त पूजा मांडायची होती. तर इथं पूजा मांडून घेतली मी आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा केली इथं आणि त्याच्यानंतर देवीची आरती घेतलेली आहे इथं. तर इथे मागे जे डेकोरेशन केलेलं आहे ना ते पण पोरींनीच केलं. का फुलांच्या माळा आणल्या होत्या आणि त्या साईडने लावून घेतल्या. त्यांचं बराच वेळ चाललेलं होतं. जेव्हा आम्ही स्वयंपाक करत होतो ना तेव्हाच ते फुलाच्या माळा ते लावायचं सुरू होतं त्यांचं, त्याच्यामुळं पटकन पूजा मांडायची झाली. दिवे पण लावून घेतले होते आणि त्याच्यानंतर आरती करायची होती. आरती झाल्यानंतर ऐश्वर्या इकडं सुरसुऱ्या वाजवत होती आणि ईश्वरी ना नानाला आणि तिच्या पप्पाला ओवाळत होती. तर इथं ऐश्वर्याने पण ओवाळून घेतलं त्याच्यानंतर आणि सुरसुऱ्या आणि फटाके वाजवायचे होते. तर नानाला आणि आजीला ऐश्वर्याने सुरसुऱ्या पेटून दिल्या इथं आणि आम्ही पण छान असा फटाक्याचा आनंद घेतला सगळ्यांनी मिळून. तर पुढे तुम्ही बघतानाच व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवाळी साजरी केली आम्ही पण. तर व्हिडिओ राहिला होता पेंडिंगमध्ये, चला म्हणलं व्हिडिओ अपलोड करू. आठवणी राहतच तेवढ्याच अशा बघायला व्हिडिओ टाकल्यानंतर. छान असा पाऊस लावला होता ऐश्वर्याने आणि सगळं फटाके वाजून झाल्यानंतर पाऊस सुरू झाला आमच्या इकडं, एकदम वारा आणि पाऊस अचानकच सुरू झाला आणि लाईट पण गेली. त्याच्यानंतर व्हिडिओच काही शूट केला नाही आणि गाडीची पूजा करायची राहिली होती, तर आम्ही इकडं गाडीची पूजा करत होतो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच मी व्हिडिओ शूट केला थोडासा पाडव्याचा, तर तो पुढे ॲड केलेलाच आहे मी. तर चला, असा होता आपला दिवाळीचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
उलट नाही. हा.
तर दिवाळीचा जो व्हिडिओ शूट झाला होता तेवढाच होता आणि त्याच्यानंतर लाईट गेल्यानंतर मी काही शूटच केलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी होता पाडवा, तर इथं पाडव्यामुळे मी यांना इथं ओवाळत होते सकाळी सकाळीच, कारण गावाकडं असलं ना तरी बाहेर गेले की लवकर येत नाही, त्याच्यामुळे सकाळी आवरलं.